नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पंचरंगी झेंडा बैलजोडी, लेझीम,सनई चौघडेच्या गजरात श्रीमंत मानाचा कसबा गणपतीची प्रतिष्ठापना. श्रीमंत मानाचा कसबा गणपती यांची सकाळी ठीक साडेनऊ वाजता सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते महापूजा करून निवडणुकीस प्रारंभ झाला. मंडळाचे उत्सव अध्यक्ष गुरुशांत मोकाशी यांची पत्नी गोदावरी मोकाशी यांच्या हस्ते आयुक्त उगले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुष्पा भोगडे, रेणुका भोगडे आदी मंडळाच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, उपाध्यक्ष प्रकाश वाले, सचिव मल्लीनाथ खुणे, सहसचिव शिवशंकर कोळकूर, खजिनदार केदार मेंगाणे, संचालक ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, बिपिन धुम्मा, गुरुलिंग ससाने, शिवानंद बुगडे, मलिकनाथ मसरे, रामचंद्र जोशी, संजय दर्गो पाटील, विश्वनाथ मिलगिरी, राजशेखर हिरेहब्बू, सुधीर थोबडे, मल्लीनाथ दर्गो पाटील, उत्सव अध्यक्ष गुरुशांत मोकाशी, उपाध्यक्ष सोमनाथ माळशेट्टी, जितेंद्र लाड, शिवलिंग माळगे, सचिव योगेश इंडी, मिरवणूक प्रमुख नागनाथ मेंगाणे, संदीप कुर्डे, सिद्धाराम पारशेट्टी, लेझिम प्रमुख महेश अंकुशे, शांतेश स्वामी, ऋषिकेश हदरे, विनायक शरणार्थी यांची यावेळी उपस्थिती होती. प्रतिष्ठापना मिरवणुकीमध्ये तब्बल लेझिम खेळणाऱ्या पाचशे जणांचा ताफा होता. सनई चौघडे, बैलजोडी, पंचरंगी झेंडा तसेच लोकमान्य टिळकांची प्रतिकृती, फोटो व लेझिम दानपट्टा चालवणाऱ्यानं सर्वांचे लक्ष वेधले.